amravati त पाकिस्तानी कॉलचा धक्का, कंपनीला बॉम्बने उडवण्याची धमकी. नांदगावपेठ पोलीस हद्दीत खळबळजनक प्रकार, कर्मचाऱ्यांना चार वेळा ऑडिओ कॉल, ब्याण्णव प्लस नंबरवरनं आले कॉल, कर्मचाऱ्यांना फॅक्टरी उडवतो अशी धमकी. amravati त औद्योगिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. पोलिसांना मिळाली तत्काळ माहिती, सुरक्षा वाढवण्यात आली. नांदगावपेठ पोलिसांचा तपास सुरू, कॉलचा उगम शोधण्याचं काम सुरू. पाकिस्तानहून येणारे कॉल्स amravati त पोहोचलेत, गुप्तचर यंत्रणाही अलर्ट. धमकीमुळे कंपनीत खळबळ, उत्पादन प्रक्रिया तात्पुरती थांबवली. सायबर सेलचा हस्तक्षेप, कॉल ट्रेसिंग आणि नंबर तपासणीला सुरुवात. राज्य पातळीवरून चौकशीचे आदेश शक्य. amravati त सुरक्षा यंत्रणा सतर्क. कंपनीला बॉम्बने उडवण्याची धमकी. नांदगावपेठ पोलीस हद्दीत खळबळजनक प्रकार, कर्मचाऱ्यांना चार वेळा ऑडिओ कॉल, ब्याण्णव प्लस नंबरवरनं आले कॉल, कर्मचाऱ्यांना फॅक्टरी उडवतो अशी धमकी. amravati त औद्योगिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. पोलिसांना मिळाली तत्काळ माहिती, सुरक्षा वाढवण्यात आली. नांदगावपेठ पोलिसांचा तपास सुरू, कॉलचा उगम शोधण्याचं काम सुरू. पाकिस्तानहून येणारे कॉल्स amravati त पोहोचलेत, गुप्तचर यंत्रणाही अलर्ट. धमकीमुळे कंपनीत खळबळ, उत्पादन प्रक्रिया तात्पुरती थांबवली. सायबर सेलचा हस्तक्षेप, कॉल ट्रेसिंग आणि नंबर तपासणीला सुरुवात. राज्य पातळीवरून चौकशीचे आदेश शक्य. amravati त सुरक्षा यंत्रणा सतर्क.